नमस्कार. खरंच काय होते ते दिवस. दिवाळी सण मोठा नाही आनंदा तोटा, हे ब्रीदवाक्य खरेच होते आणि आहे देखील. पण दिवाळी साजरी करायचे निकष आता बदललेत. शेजारी शेजारी एकमेकांना या सणाच्या निमित्ताने आपुलकीने घरोघरी बोलवायचे, गोडधोड खायला द्यायचे, इकडच्या तिकडच्या गप्पा मारायचे. आपले बालपण तर असेच होते. मुळात दिवाळीची सुट्टी हाच मुळी आनंदाचा क्षण, कारण एकदा का सुट्टी मिळाली की मग दिवाळीच्या सणाच्या तयारीला लागायचे. आईची सतत गडबड धांदल असायची. स्वच्छता ते फराळाची तयारी अशी तिची लगबग असायची. बाजारहाट करून मग रात्र रात्र जागून फराळाचे जिन्नस करणे हा तर दिवाळीतला एक महत्त्वाचा कार्यक्रम असायचा. फटाके, पणत्या, आकाशकंदील, लाईटच्या माळा अशा सगळ्या गोष्टी या आनंद द्विगुणित करायच्या. किल्ला तयार करून त्यावर खेळणी लावायच्या कामात गर्क असल्याने दिवस कधी बुडाला ते कळत नसे. अभ्यंग स्नान करून फराळाचा आस्वाद घेणे ही गोष्ट तर अभिमानाची असायची. रात्रभर बाजारपेठ उघडी असायची. आज त्या दिवाळीची मज्जाच नाहीशी झाली आहे. लाडू, चिवडा आता नावापुरताच राहिलाय. त्यांची जागा आता पिझ्झा बर्गरने घेतली आहे. अभ्यंग स्नान हा शब्दच केवळ राहिला आहे. थंडीत गरम पाण्याने आंघोळ हा एक आल्हाददायक प्रसंग असायचा. त्यावेळची दिवाळी मनात साठवण्यासारखीच होती. प्रेम, आनंद, सहानुभूती, आपुलकी हे सारे गडगंज भरलेले असायचे. पणतीच्या मंद प्रकाशात उजाडलेली पहाट, लक्ष्मीपूजन करण्यासाठी केलेली आरास, भाऊबीजेसाठी बहिणीकडे जाण्यासाठी आसुसलेले मन, बलिप्रतिपदेसाठीचा उत्साह या साऱ्या साऱ्या गोष्टी मनाला उभारी देतात. आजच्या बदललेल्या काळात दिवाळीच्या त्या आठवणी मन प्रफुल्लित करतात. अशा एक ना अनेक आठवणींनी दिवाळीचा सुगंध द्विगुणित होतो. आज दीपावलीतील लक्ष्मीपूजनाचा दिवस. दिवाळीत आपण लक्ष्मीपूजन का करतो? तर आर्थिक प्रगतीसाठी. धनत्रयोदशी, लक्ष्मीपूजन हे दोन्ही दिवस आर्थिक सुबत्ता, समृद्धी यावी म्हणूनच प्रार्थना करण्याचे दिवस आहेत.
लक्ष्मीपूजनाला आपण देवी लक्ष्मीला आपल्या वास्तूत आमंत्रित करतो. तिचा वास सदैव आपल्या वास्तूत असावा अशी मनोकामना करतो. परंतु लक्ष्मी आपल्या घरात स्थिर होण्यासाठी आपलं घर स्वच्छ व अडगळमुक्त असायला हवं. ती साफसफाई आपण केरसुणीने करतो. त्यामुळेच आजच्या दिवशी केरसुणीचीही पूजा करतात व देवाला साळीच्या लाह्या, बत्तासे यांचा नैवेद्य दाखवतात. अश्विनातील अमावस्या आहे शुभ व्यापाऱ्यांना. अश्विनातील अमावस्या आहे शुभ व्यापाऱ्यांना. समृद्धीचे प्रतीक म्हणून पूजती लक्ष्मी कुबेरांना. समृद्धीचे प्रतीक म्हणून पूजती लक्ष्मी कुबेरांना. होतो संचार लक्ष्मीचा अमावस्येच्या रात्री. होतो संचार लक्ष्मीचा अमावस्येच्या रात्री. साफसफाई सुशोभित करून सूर्यास्तानंतर पूजा करती. साफसफाई सुशोभित करून सूर्यास्तानंतर पूजा करती. केरसुणीलाही महत्त्व आहे लक्ष्मीपूजनाला. केरसुणीलाही महत्त्व आहे लक्ष्मीपूजनाला. साफसफाईची देवता मानून पूज्य मानती लोक तिला. साफसफाईची देवता मानून पूज्य मानती लोक तिला. साळीच्या लाह्या बत्तासे, साखरकांड्या अनारसे. साळीच्या लाह्या बत्तासे, साखरकांड्या अनारसे. नैवेद्याला महत्त्व मानती, पूजेनंतर फटाके फुटती. नैवेद्याला महत्त्व मानती, पूजेनंतर फटाके फुटती. पुनश्च सर्वांना दीपावलीच्या लक्ष्मीपूजनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.